नमस्कार, NGTV Marathi news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी बंदगी. राज्यात पावसाने यंदा भरपूर पाऊस दिला, त्याच्या परतीचा प्रवास सुरू झाला आहे. भारतीय हवामान विभागाने जाहीर केले की 10 ऑक्टोबरला दक्षिण पश्चिम मान्सूनने महाराष्ट्रातून काढता पाय ठेवला आहे. मुंबईतून तर ही माघार 7 वर्षात सर्वात आधीची राहिली आहे. पण प्रश्न असा की 15 ऑक्टोबरपर्यंत पाऊस पूर्णपणे माघारी जाईल का? चला तर जाणून घेऊया संपूर्ण तपशील. म्हणजे हो, 15 ऑक्टोबरपर्यंत राज्यातून मान्सून पूर्णपणे बाहेर पडेल असा अंदाज आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात परतीच्या वेळी हलका पाऊस पडू शकतो, पण विदर्भात आता थंडीची चाहूल लागली. यंदा पावसाने 34% जास्त पाऊस दिला, तर ज्यामुळे पूर आणि नुकसान झाले, पण शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरला असे म्हणता येणार नाही. परतीच्या पावसासोबत आता October heat चा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. रविवारपासून तापमानात वाढ होईल आणि मुंबईत 35 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते. उत्तर भारतातील थंडी मात्र लवकरच महाराष्ट्रातही जाणवेल असे IMDचे म्हणणे आहे. म्हणजे छत्र्या गुंडाळा आणि स्वेटर बाहेर काढण्याची वेळ आली. महाराष्ट्रामधून हवामानातील बदल हे शेतकरी, प्रवासी आणि सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचे आहेत. आणखीन अपडेटसाठी NGTV Marathi न्यूजवर कनेक्ट राहा आणि आपल्या हक्काच्या NGTV Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.